या न्यूज बुलेटिन चे सहप्रायोजक आहेत गोकुळ हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथे ब्रिलियंट इंग्लिश मीडियम व सैनिकी पॅटर्न स्कूल या संस्थेच्या वतीने प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बनवलेल्या शाडू मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करत पर्यावरणपूरक संदेश देण्यात आला आहे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथे ब्रिलियंट इंग्लिश मिडियम व सैनिकी पॅटर्न स्कूल या संस्थेच्या वतीनं प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बनविलेल्या शाडू मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे तसेच पर्यावरणपूरक सजावटीमध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तयार केलेल्या कागदी सजावटीचा उपयोग डेकोरेशनसाठी करण्यात आला आहे यामध्ये झाडे लावा झाडे जगवा पाणी वाचवा पृथ्वी वाचा प्लास्टिक पिशवीचा वापर टाळा पाण्याचा योग्य वापर करा अशा आशयाचे फलक विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी सदर डेकोरेशनच्या सजावटीमध्ये सादर केले होते ब्रिलियंट शाळेच्या माध्यमातून मागील दोन दशकापासून उच्च दर्जाच्या शिक्षणाबरोबरच सांस्कृतिक वारसा जपण्याचे काम संस्थापक पाटील पाटील व मुख्याध्यापिका शुभांगी करत आहेत असे मत पत्रकार आकाश शिंदे यांनी व्यक्त केले ते सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुप्रिया चौगली यांनी केले आभार शुभांगी पाटील यांनी मानले यावेळी ब्रिलियंट शाळेतील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते हैं।